Shri Swami Samarth. लोक काय म्हणतील याचा विचार करणं सोडून द्या, कारण ही लोक ना तुमच्या आनंदात असतात, ना दुःखात असतात, ना तुमच्या उद्या गरजेला उभी राहणारे असतात. म्हणून आयुष्य जगणं सोडू नका. काही माणसं लाखात एक असतात आणि काहींकडे लाख असले तरी माणसात नसतात. दुःखात साथ देणारा हात सोन्याहून किमती असतो, कारण यशात टाळ्या मारायला तर अख्खं जग उभं असतं, पण दुःखात पाठीशी उभं राहणारं मन फारच दुर्मिळ असतं. स्वतःची प्रगती कमी झाली तरी चालेल, पण माझ्यामुळे कुणाचे नुकसान व्हायला नको ही भावना ज्या माणसाजवळ असते तोच माणूस योग्य अशा प्रगतीच्या वाटेवर असतो. कोणतेही स्वप्न नवसाने पूर्ण होत नाही, तर त्यासाठी मेहनतीचा प्रचंड डोंगर उचलावा लागतो. दुसऱ्यांची मदत करण्यासाठी कोणाकडेही वेळ नसतो, परंतु दुसऱ्यांच्या कामात व्यत्यय आणण्यासाठी सर्वांकडे वेळ असतो. एवढ्या लवकर जगातील कोणतीही गोष्ट बदलत नाही जेवढ्या लवकर माणसांची वृत्ती आणि दृष्टी बदलते. रागात गेलेली व्यक्ती पुन्हा येऊ शकते, पण शांतपणे निघून गेलेली व्यक्ती पुन्हा नाही येऊ शकत. कडू आहे पण सत्य आहे. आपल्याच माणसांना आपली प्रगती बघवत नाही. तुम्ही कितीही चांगले राहा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जी व्यक्ती तुम्हाला चुकीचं समजते ती मरेपर्यंत तुम्हाला चुकीचंच समजणार. कारण दृष्टीचे ऑपरेशन होऊ शकते, पण दृष्टिकोनाचे नाही. ज्यांनी तुमच्या चुका काढायचं ठरवलंय त्यांच्यासमोर स्वतःला सिद्ध करून देण्यात काहीच अर्थ नाही, कारण ते तुमच्या चांगल्या कामात पण चूकच शोधतील. ज्यांना ज्यांना वाटतंय ना की आम्ही माघार घेतली, त्यांनी अजिबात काळजी करू नका. वेळ आली की खेळ नक्कीच होणार. जी व्यक्ती तुमच्या प्रगतीवर जळते तिचा तिरस्कार करू नका, कारण ती व्यक्ती तुम्हाला उत्कृष्ट समजून तुमच्यावर जळत असते. नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला खाली खेचणारे लोक नेहमी आपल्यापेक्षा खालच्या पायरीवर असतात. जेव्हा सगळंच संपून गेले असं आपल्याला वाटतं, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सिद्ध करून दाखवण्याची. नेहमी एकटं राहण्याच्या तयारीत राहायचं, कारण कोण कधी साथ सोडतील सांगता येत नाही.
ही लोक जी आहेत आपल्याला खाली आणू पाहतायत, तर त्यांच्यामध्ये आपले नातेवाईकच पुढे असतात. चुकीच्या दिशेने पळण्यापेक्षा चांगलं हे आहे की बरोबर दिशेने हळूहळू चाला, नक्कीच जिंकाल. आता कोणी फुकट दिलं तरी एखाद्याचं मन घेऊ नका, कारण आता आपली मन स्वस्थ होणार आहे. जीभ कडू आहे, मनात घाण आहे. कोण कधी बदलला आहे या सर्वांचा हिशोब माझ्यापाशी आहे. बदलणारी वेळ आणि बदलणारी लोक कधीच कोणाची होऊ शकत नाही. मित्रपरिवार आपली परिस्थिती बदलणारे ठेवा. आपली परिस्थिती पाहून बदलणारे मित्र कधीच कामाचे नसतात. समस्यांचे गुलाम होणारी लोक स्वतःचे भाग्य कधीच उजळू शकत नाहीत. जेव्हा नशीब आणि परिस्थिती दोन्ही वाईट असतात तेव्हा खूप सारं ऐकून घेऊन खूप त्रास सहन करावा लागतो. कधी कधी थोडा धीर देखील धरा. तुमच्याकडून एखादी सर्वोत्तम गोष्ट होण्यासाठी तुम्हाला परिस्थितीमधून जावेच लागते. देव कोणाचे कधीच वाईट करत नाही, पण दुसऱ्याचं वाईट करणाऱ्यांना मात्र व्याजासकट वसूल केल्याशिवाय सोडतही नाही. श्री स्वामी समर्थ.